नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गणगण गणात भोवते जय गजानन जय जय रघुवीर समर्थ अशा जयघोषांनी लवकरच निपाणी तालुक्यातील भाट नांगनूर गाव भक्तिरसात नाहून निघणार आहे. श्री गजानन महाराज उपासना केंद्र भाट नांगनूर यांच्या वतीने येत्या रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गजानन विजय ग्रंथाचे भव्य एकदिवसीय महापारायण सोहळा मोठ्या श्रद्धा भक्तिभावाने पार पडणार आहे. हा सोहळा विशेष असा आहे की यात एक हजार एकशे अकरा भाविक भक्त एकत्र येऊन गजानन विजय ग्रंथाचे पारायण करणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर होणारे हे सामूहिक पारायण भक्तीचा महासागर निर्माण करणार आहे. या सोहळ्यात सुप्रसिद्ध भागवताचार्य श्री सुशील शेवडे यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन लाभणार असून यांचा दिव्य वाणीतून भक्तांना गजानन महाराजांच्या उपासनेचा गोड साक्षात्कार होणार आहे. सकाळी आठ वाजता पारायणाचा शुभारंभ, मंगल वातावरणात सकाळी दहा वाजता चहा व नाश्ता, दुपारी बारा वाजता श्रीच्या महाप्रसादाचे वाटप, सायंकाळी चार वाजता पारायण समाप्ती व महाआरती असे कार्यक्रम होणार आहेत. प्रत्येक भक्ताने स्वतःचा गजानन विजय ग्रंथ सोबत आणावा असे विशेष आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. या पवित्र सोहळ्याचे आयोजन सौ शीतलताई संजीवनी आकोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. निमंत्रक व संकल्पना सेवेकरी गुरुबंधू श्री उत्तम शामराव देसाई यांनी केले आहे. श्री गजानन महाराजांच्या कृपेने आणि एक हजार एकशे अकरा भक्तांच्या उपस्थितीने गावात दिवसभर गजानन विजय ग्रंथाचा निनाद होणार असून भाट नांगनूर गाव एक दिवसासाठी जणू भक्तिरसाच्या कुंभमेळ्यात परिवर्तित होणार आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.